नमस्कार मैत्रिणींनो, Rupa's Art and Recipe या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, इथे मी बनवत आहे टिफिनसाठी भेंडीची सुक्की भाजी. भाजी अजिबात चिकट होत नाही. मी कशी बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा मैत्रिणींनो, गॅसवरती मी कढई ठेवली, दोन चमचे तेल घातले. तेल गरम झालं की अर्धासा चमचा मोहरी आणि अर्धासा चमचा जिरं घातले. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडलं की त्यामध्ये आपल्याला लसूण घालायचा आहे. लसूण आपल्याला एखाद मिनिटभर परतून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आणि थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेचच ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. तर बघा, एक बारीक चिरलेला कांदा मी इथे घालून घेतलेला आहे आणि एक सात आठ पाकळ्या लसूण मी असा कट करून घालून घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, मी नेहमी सांगत असते की कांदा परतत असताना यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. मिठाने काय होतं, कांद्यातलं आहे ना जो ओलसरपणा आहे तो लवकर कमी होतो आणि कांदा लवकर परतला जातो. त्यासाठी कांद्यामध्ये चिमूटभर मीठ घालून घ्यायचं कांदा परतत असताना. तर बघा, इथे कांदा आपला परतून झालेला आहे. आता ह्यामध्ये मसाले घालून घ्यायचे. तर इथे मी पाव चमचा हळद घालून घेते, एक चमचा लाल तिखट घालतीये. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक चमचा धना पावडर घातली आहे आणि एक चमचा इथे मी गरम मसाला घालून घेत आहे. सर्व मसाले घालून झाल्यानंतर हे आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला ह्याच्यामध्ये भेंडी घालून घ्यायची. तर बघा, इथे मी अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे. भेंडी स्वच्छ धुवून कोरडी करून बारीक अशी फोडींमध्ये कट करून घेतलेली आहे. सर्व भेंडी मी यामध्ये घालून घेत आहे. भेंडी घालून झाल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करायचं, जेणेकरून सर्व मसाला भेंडीमध्ये लागला पाहिजे किंवा मिक्स झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, आता हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये ना आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. तर मैत्रिणींनो, मीठ इथे थोडंसं बेताने घालायचं, कारण कांद्यामध्ये सुद्धा आपण थोडंसं मीठ घालतो, त्यामुळे मीठ घालताना थोडंसं बेतानेच घालायचं आहे. तर आपापल्या चवीनुसार इथे मीठ घालून घ्यायचं. त्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायची आहे भेंडीची भाजी. मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवून याला पाच एक मिनिट व्यवस्थित वाफून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. पाच मिनिटांनी झाकून काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अगदी कोरडी होते, एकदम सुकी होते, अजिबात चिकट वगैरे होत नाही. या पद्धतीने तुम्ही नक्कीच करून पहा. त्यानंतर दोन ते तीन चमचे इथे मी शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे. कूट जरासं जाडसर घातलेलं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर इथे मी घालून घेत आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेत आहे. मिक्स करतच आपल्याला हे दोन तीन मिनिट परतून घ्यायचं आहे. एकसारखं हलवतच हे परतून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो बघा, इथे अगदी सुकी सुटसुटीत अशी भेंडीची भाजी तयार झालेली आहे. जवळून दाखवते मी तुम्हाला. तर मैत्रिणींनो, अशी भेंडीची भाजी तुम्ही टिफिनसाठी बनवू शकता. अगदी सुकी, कुठेही चिकट वगैरे होत नाही. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि मैत्रिणींनो, भेटू पुन्हा अशाच नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.